दोन हजार चारमध्ये प्रदर्शित झालेला एव्हरग्रीन चित्रपट म्हणजेच नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचा दुसरा भाग हा नुकताच आपल्या सर्वांच्याच भेटीस आला आहे. या दुसऱ्या भागाने देखील बॉक्स ऑफिसवर चांगलाच धुमाकूळ घातल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. चित्रपटाने पहिल्याच वीकेंडला सात पॉईंट आठ कोटींची कमाई केली. महाराष्ट्र भूषण ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, अभिनेते सचिन पिळगावकर आणि अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांच्यासोबत स्वप्नील जोशी, हेमल इंगळे, सिद्धार्थ जाधव अशी जबरदस्त स्टारकास्ट आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळत आहे. navra maza navsacha दोन या चित्रपटाने आतापर्यंत बॉक्स ऑफिसवर जबरदस्त कमाई केली असली तरीही चित्रपटाला प्रेक्षकांच्या मात्र संमिश्र प्रतिक्रिया या मिळत आहेत. सोशल मीडियावर काही प्रेक्षकांनी हा चित्रपट आपल्याला आवडला नाही असं देखील बोललं जात आहे. याबाबत आता एका मराठी अभिनेत्याने देखील पोस्ट शेअर करत आपलं मत हे मांडलं आहे. मराठी मालिका म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी फेम अभिनेता Dhruv दातारने या संदर्भात इंस्टाग्रामवर एक स्टोरी आणि व्हिडिओ शेअर करत आपलं मत हे मांडलं आहे. सुरुवातीला चित्रपट पाहतानाची एक स्टोरी ध्रुवाने टाकली आहे. या संदर्भातला एक फोटो पोस्ट करत त्यावर लिहिले की खरंच खूप वाईट चित्रपट आहे. त्यानंतर अभिनेत्याला अनेकांनी मॅसेज करून तू मराठी कलाकार आहेस अशी स्टोरी टाकू नकोस असा सल्ला दिला. मात्र यानंतर ध्रुवाने एक व्हिडिओ शेअर केला आणि हा व्हिडिओ शेअर करत त्याने पूर्ण स्पष्टीकरण हे दिलं आहे.
मगाशी मी नवरा माझा नवसाच्याची स्टोरी टाकली की खूप वाईट मूवी आहे म्हणून. अजिबात नाही आवडला मला पिक्चर. मी मराठी ॲक्टर आहे म्हणून मी उगाच कौतुक करू का?
या व्हिडिओमध्ये Dhruv सांगतो, navra maza navsacha दोन चित्रपटाबद्दल एक स्टोरी टाकली होती, त्यात मी खूप वाईट चित्रपट आहे असं लिहिलं होतं. त्यानंतर मला अनेकांनी मेसेज केले, तू मराठी कलाकार आहेस आणि तू असं नाही बोललं पाहिजे. अरे पण मी का नको बोलू, मी फक्त माझं मत मांडलं. मला तो चित्रपट अजिबात आवडला नाही. मी चांगल्या गोष्टींचं नेहमी कौतुक करतो आणि तो सिनेमा चांगला असता तर मी नक्कीच कौतुक केलं असतं, पण तो चित्रपट खूप वाईट आहे. मी मराठी अभिनेता आहे म्हणून मी उगाच कौतुक करू का? सॉरी, पण मी असं करू शकत नाही. सचिन सर आणि सुप्रिया मॅमचा प्रश्नच नाहीये, ते छानच आहेत, पण मला स्टोरी लाईन अजिबात आवडली नाही असं स्पष्टपणे मत यावेळेस अभिनेत्याने त्यांच्या व्हिडिओमार्फत मांडले आहे. एकंदरीत हा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून भरगच्च कमाई तर करत आहे, मात्र सोशल मीडियावर या चित्रपटाच्या संमिश्र प्रतिक्रिया सध्या उमटताना दिसत आहे. हा चित्रपट तुम्ही पाहिला असेल तर चित्रपट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की सबस्क्राईब करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.